आज दिनांक 6 डिसेंबर 2025 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, हिंगोली येथे सकाळी ठीक 10 वाजता महामानव परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 69व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त माननीय जिल्हाधिकारी राहुल गुप्ता यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे, शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संदीप कुमार मोदे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पूर्णाकृती पुतळ्याचे अध्यक्ष समाजभूषण तथा रिपाईचे प्रदेश सरचिटणीस मधुकरराव मांजरमकर, आमदार तानाजी मुटकुळे, आमदार संतोष बांगर, माजी नगराध्यक्ष जगदीशराज खुराना, डॉक्टर दीपक मोरे, ॲडव्होकेट दीपक मांजरमकर, चंद्रमूर्ती मांजरमकर, ॲडव्होकेट विजय धवसे, माजी नगराध्यक्ष बाबाराव बांगर, नारायण खेडकर, फुलाजी शिंदे, योगेश नरवाडे, भारतीय बौद्ध महासभेचे जिल्हा अध्यक्ष सुभाष भिसे, जिल्हा सरचिटणीस भीमराव कुरवाडे, जिल्हा संघटक रामचंद्र वाडे, हिंगोली शहर अध्यक्ष विनीत उबाळे, महिला जिल्हा अध्यक्ष सुनीता आवटे, ॲडव्होकेट सत्यशिला तागडे यांची प्रमुख उपस्थिती होती. अरुण दिपके, TV7, Hingoli.
भारतीय संविधानाचा.
संतोष भाकर आमदार साहब.
राहू द्या.